जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराज. सर्व माझ्या वारकरी भक्तांना देखील माझा साष्टांग नमस्कार. जय हरिमाऊली. सर्वप्रथमतः तुम्हाला आजच्या व्हिडिओचं कारण मी तसंच आहे की सांगायचं तात्पर्य एकच आहे की <clears throat> मला बऱ्याच जणांनी विचारलं होतं की दादा तुम्ही वारीला आल्यास नंतर ना आम्हाला भेट होईल का, आपली भेटताल का आम्हाला. परंतु योगायोगाने कसं झालं की जो ग्रुप होता तो ग्रुप आमचा विस्कटला गेलेला आहे आता. जो तो आपापल्या परीने किंवा त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते गेलेले आहेत आणि मला काय कारणास्तव जमलं नाही जायला. मी काय असं म्हणत नाही की त्यांनी मला नेलं नाही, न्यायला काय मी आपण काय लहान आहे का आता बा त्यांची हे बघायची आणि ते त्यांनी नेलं पाहिजे, अशातला काय भाग नाही आहे. परंतु कसं असतं, त्यांचा एक ग्रुप जु जुळलेला आहे आणि त्या ग्रुपमध्ये त्यांचं त्यांचं जमतं आहे. शेवटी कसं असतं, त्यांची नाती महत्त्वाची असतात आणि नात्याला पहिलं प्राधान्य दिलं जातं. त्यांची नाती जवळची आहेत आणि माझ्या जागेवरती आहेत बरेच जण, कमतरता नाही पडणार त्यांना, माझी कमी भासणार नाही. आणि मला वारीला न जायचं दुसरं एक कारण असं की मला मनोमन इच्छा होती वारी चुकवायची नाही, वारीला जायचं, परंतु नाही जमलं जायला. काही गोष्टी मला देखील आडव्या आलेल्या आहेत, त्याच्यामुळं आपण मी म्हणत नाही की दुसऱ्यांना कोणाला काही हे झालेलं आहे, पण ठीक आहे, तर अशा गोष्टी आहेत. आणि तुम्ही देखील ह्या वीस बावीस दिवसात वारीचा खऱ्या अर्थाने आनंद घ्या, पांडुरंगाची सेवा करा, पांडुरंगाची भक्ती करा. आपल्याला वर्षातून एकदा तरी पांडुरंग हा या वारीच्या निमित्ताने देवाचं नामस्मरण करायला मिळतं. आणि मी वारीचा अनुभव भरपूर घेतलेला आहे आणि तुम्ही जर पाहिलं तर बऱ्याचशा मुलाखती देखील मी वारकऱ्यांच्या कशा पद्धतीने घेतलेल्या आहेत. त्यावेळेस एक किस्सा आठवतो, फलटण या ठिकाणी मला आपले ए बी पी माझाचे, टी व्ही नाईनचे आणि अजून दोन चॅनलचे साहेब लोक म्हणजे सर लोक किंवा ते जे काही त्यांचे होते ते लोक मला भेटण्यासाठी तिथं आले होते. त्यावेळेस बाकीचे आमच्या टीममधले लोक होतेच तिथं आणि मलाही नव्हतं माहिती. त्यांनीच मला सांगितलं की शिवाजीराव तुम्हाला भेटायला, शिवादाजी म्हणतात मला ते, परंतु ठीक आहे, ते भेटायला तुम्हाला आलेले आहेत आणि बघा काय म्हणताय. तर त्यावेळेस त्यांची ऑफर होती की मला पुढच्या वारीला तुम्ही आमच्याशी हे करावं. परंतु ठीक आहे, मला काय ते आपण एखाद्याला शब्द दिलेला असतो आणि तो पाळायचा असतो शेवटपर्यंत. त्या ठिकाणी पैसा महत्त्वाचा नसतो, माणसं महत्त्वाची असतात. तर अशा गोष्टी काय घडलेल्या आहेत आणि तरी पण काय हरकत नाही. मनापासून अगदी हृदयापासून मी पांडुरंगाला आर्त हाक मारून माझी ही वारी यंदाची शेवटच्या दोन दिवस का होईना, परंतु मला त्या ठिकाणी कशा पद्धतीने पोचता येईल याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. आणि ज्यांनी काय मला विचारलं होतं त्या सर्वांसाठी मी क्षमस्व आहे की मला वारीमध्ये यंदा येता येत नाही आहे, परंतु शेवटच्या दोन दिवसामध्ये मी वाखरी असेल किंवा पंढरपूर त्या ठिकाणी आपला अन्नदानाचा कार्यक्रम असतो. हा ग्रुप नसतो, परंतु या ग्रुपच्या व्यतिरिक्त आपलं दरवर्षी गेले सालाबादप्रमाणे मला वाटतं एक साधारणतः आज सोळा वर्ष होत आले असेल आपलं वाखरी या ठिकाणी आमचा अन्नदानाचा महाप्रसादाचा मोठा कार्यक्रम असतो. तो कार्यक्रम असतो चांगावटेश्वर या पालखीला. तो वाखरीमध्ये भेटू आहे आपण. असू द्यात सर्वांना पुन्हा एकदा जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. सर्वांना देवा सुखी ठेवा.